नमस्कार, आपण आज श्री शैलेश राचकर यांच्याकडे आलेलो आहोत. मुरघास बनवण्यासाठी 500 किलोच्या बॅग्स वापरल्या जातात, 1 टनाच्या बॅग्स वापरल्या जातात, खड्ड्यामध्ये मुरघास केला जातो, बांधकामामध्ये मुरघास केला जातो. पण सर्वसामान्य शेतकऱ्याला ज्याच्याकडे 2 ते 3 गायी आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त अशा 40 ते 45 किलोच्या मुरघासाच्या बॅग त्यांनी बनवलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं त्याबद्दलची माहिती घेऊया. मान्य श्री शैलेश राचकर, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा, गावाचं नाव विझोरी.
हां, नमस्कार.
ठीक आहे, तुम्हाला कसं वाटलं की 40 किलोची बॅग बनवावी याच्यासाठी, मुरघास बनवण्यासाठी?
मी सुरुवातीला मी 500 किलोमध्ये बॅग बनवत होतो, पण ते हँडलिंग करायला थोडासा हे होतं की ट्रान्सपोर्ट करायला प्रॉब्लेम येत होता.
हा, ओके, ट्रान्सपोर्ट करायला.
त्यामुळे मी 40 किलोमध्ये बॅग तयार केली पहिल्यांदा.
ओके, 40 किलोमध्ये तयार केली.
40 किलोमध्ये तयार केली.
त्याच्या
40 ते 45 किलोच्या दोन्ही 40 किलो पण आणि 45 किलोपर्यंत बॅग तयार होते त्यात.
बरं, या बॅग तयार करण्यासाठी आपण मशीन तयार केलं.
हो,
ठीक आहे, त्या मशीन बद्दल काय माहिती देऊ शकाल आपण?
एक 40 किलोची बॅग तयार करण्यासाठी हायड्रोलिक प्रेसिंग मशीन एक तयार केलेलं आहे. हां,
हा, बरं, म्हणजे त्या मशीनमध्ये काय जेव्हा चारा टाकला जातो ही बॅग वापरली जाते.
चारा त्या मशीनमध्ये सुरुवातीला ही बॅग वापरली जाते.
ओके,
आतमध्ये प्लॅस्टिकची बॅग आहे, फुल एअर टाईट राहण्यासाठी, पारदर्शक हवा बंद राहण्यासाठी.
ही पारदर्शक हवा बंद राहण्यासाठी. हे किती मायक्रॉन आहे सांगू शकाल तुम्ही?
हे 300 मायक्रॉनची बॅग आहे.
300 मायक्रॉन. ओके, या बॅगमध्ये आतमध्ये आधी चारा टाकला जातो.
हा, या बॅगमध्ये आता तो चारा टाकला जातो, तर त्याच्यावरून म्हणजे प्रेस केलं जातं, एअर टाईट होऊन जातं आणि ही बॅग सील केली जाते.
ओके ओके, मग ही बॅग सील केली जाते अशी.
पण आपल्याला ह्या बॅगमध्ये उन्हाळ्यात वगैरे बाहेर आपण स्टोअरलेस ठेवलं तर ते उन्हामुळे ते खराब होऊ नये, तर त्यासाठी एक कव्हर आपण वरून घेतलेलं आहे.
हा, खराब होऊ नये, हे आउटर कव्हर.
हा,
ओके, मग त्यानंतर हे सील केलं जातं.
हे पण सील केले जाते. हे दोन्ही बॅगा सील केले जाते, त्यामुळे अशा प्रकारे बॅग तयार होते.
ओके, मग अशा प्रकारे या बॅग्स तयार होतात. ओके,
पॅकिंग अशा प्रकारे फुल एअर टाईट बॅग होऊन जाते. 45 किलोची बॅग तयार होते,
एका बॅगेमध्ये किती चारा आहे?
45 किलो बसते.
45 किलो. आणि उत्पादन खर्च आणि साठवून ठेवण्याचा जो खर्च आहे, बॅगची कॉस्ट किंवा मशीनचा वापर, हिरवा चारा जेव्हा मुबलक प्रमाणात असतो आणि अशा प्रकारे साठवून ठेवला तर शेतकऱ्याला तो परवडतो अशा प्रकारे साठवून ठेवायला?
चारा असा मुरघास करून घेतला तर फायदेशीर होतो. पावसाळ्याच्या दिवसात आपल्याकडे मका भरपूर अवेलेबल होती, एकरी 20 टन उत्पन्न निघतंय. पण बरेच शेतकरी काय करतात, बाहेरून चारा आणायचा प्रयत्न करतात, तर तो 12 महिने मिळत नाही आपल्याकडे.
ओके, बरोबर.
तर चिकातली मका नाही उपलब्ध होत नाही.
आणि चिकातली मका तर उपलब्ध होत नाही.
हार्डली त्याचे 70 ते 75 दिवसापर्यंत चिकातली मका येते, परत ते म्हणजे निबर होऊन जाते, ते पीकच घ्यावं लागतं.
बरोबर, निबार होऊन जाते. बरोबर बरोबर.
तर जनावरांसाठी चिकातली मका पेंडीला पूरक म्हणून वापरली तर चांगले होते. आता माझ्याकडे जनावर आहेत.
सर, आपण मक्याची निवड कधी करता, कुठल्या स्टेजला करता मुरघास बनवण्यासाठी?
मक्याचे कणसाचे असे हलका पिवळा रंग झालेला असेल,
हलका पिवळसर रंग झाल्यावरती. आणि काय विशेष अजून काय?
हा त्यावेळी हे मका काढल्यानंतर एक 2 ते 3 तास आपण म्हणजे रानातच ठेवतो. थोडंसं ह्याच्यातलं पाण्याचं प्रमाण
पाण्याचं प्रमाण 60% जास्त पाणी असू नये.
कमी असू नये, पाणी कमी करण्यासाठी आपण ते रानात वाळवली जाते.
बरोबर.
वाळवली म्हणजे
म्हणजे जी जास्त ओलसर वाटते तिला तुम्ही 2 ते 4 तास वाळवता थोडंसं, त्यानंतर कुट्टी करून तुम्ही त्याचा मुरघास करता.
1.5 तास वाळवतो. हां,
म्हणजे मक्याचा कणसाचा दाणा दाबल्यानंतर त्यातनं चीक निघाला पाहिजे, म्हणजे चिकातल्या मक्याचा तुम्ही मुरघास करता.
पाहिजे, निघायला पाहिजे. चिकातल्या मक्याचाच मुरघास करतो. सायलेज करण्याचं योग्य स्टेज जर ओळखायची असेल तर हे आपलं जे कणीस जे आहे मक्याचं ते ब्रेक केल्यानंतर त्याच्यामध्ये हाफ लाईन दिसते, तसे येल्लो कलर म्हणजे पिवळ्या कलरची निम्मी आणि पांढऱ्या कलरची निम्मी लाईन दिसते.
ओके. हां. ओके.
हां, ते ज्यावेळेस त्यावेळेस पूर्णपणे आपले मुरघास करण्यासाठी योग्य स्टेज आहे.
ओके.
ह्या स्टेजला मुरघास चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचा होतो.
सर, याच्यामध्ये आपण कोणतं तंत्रज्ञान वापरायचा प्रयत्न केलाय? Hydraulic technology.
Hydraulic pressing, hydraulic pressing pump आपण वापरून प्रेस केले जाते.
okay.
याच्यामध्ये सगळी हवा जी आहे आतमधले ते सगळे बाहेर निघले जाते, त्यामुळे पॅकिंग पण व्यवस्थित होते.
मग किती वेळा तुम्ही प्रेस करता त्याला?
2 वेळा प्रेस करतो,
हो, एका
म्हणजे पहिल्या लेअरला ज्यावेळेस भरतो आपण, प्रेस केल्यानंतर ते एअर हवा जे निघून गेल्यानंतर ते पूर्णपणे खाली जाते आणि परत अजून एकदा फिडिंग करतोय आपण त्यामध्ये बॅगमध्ये आणि परत प्रेस करतोय, त्यामुळे फुल एअर टाईट होऊन जाते ते
हां हां ओके ओके ओके. अशा प्रकारे 45 किलो चारा तुम्ही त्याच्यामध्ये सेव्ह करताय.
बॅगमध्ये होऊ शकतो.
ओके. मग अशा प्रकारे एक बॅग भरण्यासाठी किती कालावधी लागतो?
एक बॅग भरण्यासाठी मोजून हार्डली 5 ते 7 मिनिटं लागतात.
म्हणजे 5 ते 7 मिनिटामध्ये
मिनिटात 45 किलोची बॅग तयार होते आपली.
चिकातल्या मकेसारखी वैरण, सगळ्यात पौष्टिक चारा आपण त्याला म्हणू शकतो, तो 5 ते 7 मिनिटामध्ये आपण 45 किलो बॅग्समध्ये भरून साठवला जाऊ शकतो तो चारा.
हो, 40 किलो हां शॉर्ट जाऊ शकतो,
आणि 45 दिवसांनी उघडा किंवा जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत.
तर 1 वर्षापर्यंत चालू शकतो.
ओके. म्हणजे प्रत्येक बॅगवरती तुम्ही तारीख टाकता.
ज्या दिवशी बॅग भरून पॅक होते त्या दिवशीची तारीख देतो आपण, म्हणजे तिथून 45 दिवसांनी ओपन करायची.
ओके ओके. म्हणजे तारीख असेल तर त्यानंतर कधी बॅग ओपन करायची याबद्दलची माहिती.
हां, त्यासाठी तारखेवरून पुढच्या 45 दिवसानंतर ओपन करता येईल.
ओके. म्हणजे रेकॉर्ड ठेवण्यासाठी हे फार महत्वाचं आहे.
हां,
बॅगेमध्ये भरलेला आहे 45 किलो.
हां
याची ऑर्डर तुम्हाला आधीच भेटली होती?
हां, अगोदरच ऑर्डर भेटली होती. त्यांनी अकाउंटला पैसे पण ट्रान्सफर केले. 8 रुपये किलोने आपण जाग्यावरून चारा दिलेला आहे.
ओके, 8 रुपये किलोने आपण जागेवरून चारा दिलेला आहे त्यांना.
हां.
म्हणजे अशा प्रकारे आता इथे चारा बनतोय दिसतोय, त्याचं पॅकिंग होतंय आणि तो चारा डायरेक्ट लोड पण होतोय.
हो.
हा मुरघास 45 दिवसामध्ये तयार होईल बॅगेमध्ये.
हा, 45 दिवसामध्ये तयार होईल आणि तो 1 वर्षापर्यंत चालेल. म्हणजे जनावरांना खाण्यास योग्य आहे.
म्हणजे ही बॅग 45 दिवसानंतर ओपन करून ते खायला घालू शकतात आणि एका माणसाला सहज उचलायला पण सोपी आहे.
ओपन खायला घालू शकता. हां, माणसाला हे 45 किलोमध्ये काय होतं की ट्रान्सपोर्टिंगला सोपी जाते, एका माणसाला हँडलिंग करता येते.
25.
की बऱ्याच ठिकाणी कोणाकडे जमीन वगैरे नाही आहे तर त्यांना हा चारा अवेलेबल होऊ शकतो.
बर,
आणि घरी म्हणजे आपला ग्रामीण भागामध्ये कामगार वर्ग भेटत नाही आहेत, तर घरी एखादी लेडीज जरी असेल तर ती सुद्धा ही बॅग हँडल करू शकते, तिलाही उचलता येते.
हा हा, Okay okay.
त्यामुळे जनावरांना वेळोवेळी चारा मिळू शकतो.
तर तुमचं काय म्हणणं आहे, महाराष्ट्रातल्या सर्व लोकांनी 40 किलो असो, 500 किलो असो, बंकरमध्ये असो,
किलो असो किंवा बंकरमध्ये असो, तो सगळ्यांनी मुरघास करून ठेवला पाहिजे. कारण आजकाल निसर्गाची आपल्याकडे पाऊस परिस्थिती बदलली तर आहे, पाऊस कमी आहे, तर आता पावसाळ्यामध्ये जेवढा चारा मुरघास करून ठेवेल तर आपला उन्हाळा पूर्ण बाहेर पडू शकतो.
परिस्थिती बघ. ओके, धन्यवाद सर. आपण बोलत होतो मान्य श्री शैलेश राचकर यांच्याशी. विझोरी नावाचं गाव आहे माळशिरस तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्हा. तिथे त्यांनी जो प्रयोग केला आणि त्याची जी माहिती दिली आपल्याला, 40 ते 45 किलोच्या मुरघासाच्या बॅग्स, 40 ते 45 किलोच्या बॅगमध्ये पण हा चारा साठवता येऊ शकतो, हे त्यांनी शक्य करून दाखवलं आहे. त्यांनी त्यासाठी एक मशीन तयार केलं आहे, त्याची आज आपण माहिती घेतली. त्यांनी अतिशय सुरेखपणे ती माहिती आपल्याला दिली, त्याबद्दल मी डॉक्टर शैलेश शामराव मदने आणि powergotha.com वेबसाईटतर्फे त्यांचा खूप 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 आभारी आहे. Thank you sir.